गायत्री बालाजी बेराडे.
गायत्री बालाजी बेराडे. तर गायत्री, आता याच्यात काही मी शब्द लिहिलेले आहेत, पण काय लिहिले तुला माहीत आहे का?
हं. नाही.
काहीच माहीत नाही. किती लिहिले शब्द माहीत आहे का?
नाही.
तर शब्द वाचून घे. चल अगोदर मराठीचे हां
जिल्हा जिल्हा रेल्वे स्थानक प्रवासी संपतराव तिरुपती भांडण प्रसाद शेकरू तलाव बदक पाऊस आनंद.
वाचले.
हो.
आता इंग्लिश या शब्दाची मी तुला एक गोष्ट सांगतो.
हां.
ऐकण्यासाठी एकच अट आहे, डोळे बंद करून ऐकायचे. एक जिल्हा होता आणि त्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक रेल्वे स्थानक होतं, जिथं रेल्वे येतात, प्रवासाला जायचं असतं, तर ते रेल्वे स्थानक होतं. आता रेल्वे स्थानक म्हणलं की तिथं खूप प्रवासी असतात. प्रवासी त्यातलाच एक प्रवासी होता, त्याचं नाव होतं संपतराव. त्याचं नाव संपतराव. आणि संपतराव निघाले तिरुपतीला. आता तिरुपतीला गेल्याच्या नंतर झालं काय, तिथं झाले भांडणं. आणि त्यांचे भांडणं झाले की मदतच काय झालं, एक जणानं प्रसाद आणून दिला. प्रसाद आणि प्रसाद आणून दिला की त्यांचे भांडणं बंद झाले. म्हणजे दर्शन वगैरे झाल्यानंतर त्यांनी पाहिलं, एका झाडावर एक प्राणी होता. त्या प्राण्याचं नाव शेकरू. एक शेकरू प्राणी त्या ठिकाणी मस्त इकडून तिकडे, तिकडून इकडे त्या ठिकाणी खेळू लागला. त्याच्याच बाजूला एक तलाव होता. तलाव, त्या तलावात होते काही बदक. ते बदकंसुद्धा छानपैकी पोहायला लागले होते. अचानक आभाळ आलं आणि बारीक छान असा पाऊस पडायला सुरुवात झाली. पाऊस पडतोय बघ आता पाऊस. आणि हे पावसामुळे तर संपतराव आणि त्याच्या सोबतचे गेलेले सगळ्यांना खूप आनंद झाला. पुन्हा शब्द एकदा, जिल्हा, रेल्वे स्थानक, प्रवासी, संपतराव, तिरुपती, भांडण, प्रसाद, शेकरू, तलाव, पाऊस, आनंद. हळूच डोळे उघडून त्या क्रमाने जी गोष्ट ऐकली त्याच क्रमाने सांगू शकतेस. मी पाहतोय ते आलेत का. चल रेडी, चल.
हो. जिल्हा रेल्वे स्थानक प्रवासी संपतराव तिरुपती तिरुपती भांडण प्रसाद प्रसाद तलाव बदक
तलाव,
पाऊस,
हं.
आनंद.
आनंद. व्हेरी गुड, छान. हं? आता हाच क्रम उलटा सांगता येतो का बघ बरं.
उलटा. आनंद, पाऊस, तलाव,
हं, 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 बघ अगोदर पावसाच्या अगोदर काय होतं?
बदक, तलाव,
हं, हं,
तलाव, शेकरू, प्रसाद, भांडण, तिरुपती,
हं, हं,
तिरुपती, संपतराव,
हं,
प्रवाशी,
हं,
रेल्वे स्थानक, जिल्हा.
हं. गुड.